चांगली सोन्यासारखी 17-18 लेकर आहेत का? दोन चार कमी सांगितली तुम्हाला. माझा नंबर एकच्या पिंट्या दाऊ का? माझा नंबर एकच्या पिंट्या कुठं बसलाय दिसतं का कुठं? य हांबा य. 90-90 किलोची उचली ती. नंबर 2चा पिंट्या आता शोधून ठेवलाय. बर का मंडळी, अय कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन? कसा बसला बघा ना, जणू काय बाबळीच्या खोडावर बसलाय. पिंट्यावर सरक घसरायला खालून वटकन लावते. बर का मंडळी, हा माझा नंबर 1चा पिंटी आहे, पहिल्या लॉकडाऊन मधलं पिंट्या. ए पिंट्या, लय बरं वाटत असं नाही? असल्या उतरत्या वयात असली कवळी मम्मी सापडली. मम्मीचे केस सोड, मम्मीला टकली करशील. बायका म्हणायच्या मम्मी काय बालाजन जाऊन आली का काय? बरं का पिंट्या, आपल्या पप्पाला टाटा कर. पप्पा पप्पा पप्पा, आपला पप्पा, पप्पाला टाटा कर. पप्पा हा, ये बघ ये बघ इकडे पप्पा. हा मोडदा बापाव गेलाय नुसतं. पप्पाला एक गोड पप्पी द्यास कर. बर पिंट्या, ए पिंट्या, मी पिंट्या म्हणलं की म्हणायचं अवघ मम्मी. काय म्हणायचं?
अवघ मम्मी.
आई नाही म्हणायचं, मम्मी म्हणायचं. इंग्लिश मीडियम नाही ना, मोठ्याने म्हणायचं ए पिंट्या. नाही नाही पडू देत नाही, ठेवते खाली, नाही तर कंबरड कटकन मोडून जाईल. पिंट्या, ए पिंट्या, तुझी चुन्याची डबी लय टोचायली बघ. ठेव. 2 नंबरचं धावती.
चांगलाच आवळून धरते मम्मीला. हा 2 नंबरचा पिंट आहे, दुसऱ्या लॉकडाऊन मधलं आहे. पिंट्या पिंट्या ए पिंट्या, कुठे गेलता? कुठे गेलता?
पोट हा
मोठे ना, कुठे गेलता? कुठे गेलता?
कुठं?
संडासला.
संडास.
कुठे गेलता? मोठ्या ना संडासला. मोठ्यानं मान.
संडासला मोठा.
कार्ट लय जागावर दिसते गड्या. तरी म्हणलं इथं आल्यापासून वास कायचं घुमत होतं. अरे असली कामं सकाळी सकाळी आटपून घ्यायची असतात, म्हणजे दिवसभर मूड कसा फ्रेश राहतोय. पिंट्या पप्पाला टाटा कर, कर टाटा पप्पाला. पप्पा खुश झाला आणि पिंट्या खुश झाला. बरं का मावशाहो, किती महिन्याचं असेल हो? किती महिन्याचं असेल? अहो आत्ताशी 6 महिना झालाय, आणखीन पोराचं नाव पण नाही ठेवलं. ठेवू का नाव? पहिल्या दिवशी फिल्म दुनियेत आला जन्माला बाळ शाहरुख, पाळणा गातो या अशोक सराफ, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी लढीवाळ बाळ खायाला मागतो या गुटक्याची माळ. बसा बसा पोरा, हो ए पोरा बस खाली, तुला नाही उचलीत बस. दोनच लेकर आहेत मला, त्यांना म्हणलं 17-18 आहेत, त्याच्यामुळे त्यांना वाटलं आता आपला नंबर लागतो का काय. हुशार आहेत पोरं. बरं का मंडळी, अहो पोरग माझ्याकडे बघतोय, पोरग मला बघून घाबरतोय. ए पोरा ग बस, नाही तो पोरग फेकून हाणत असते बघ. शांत बस. हाताची घडी, हाताची घडी, नाकात बोट तेव्हा का घातलं. पोरग मला बघून घाबरले. पोरग म्हणते मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसती.
तुम्हाला लय लेकराचा अनुभव दिसतोय बरं का. पोरग माझ्याकडे बघून घाबरले. पोरग म्हणतंय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसते, दिसते का नाही? तरी आताच दाढी करून आली. पोरग म्हणतंय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसते, पण त्याला कुठं माहिती मम्मी बापाव गेली म्हणून. पिंट मुतला बितला काय वलं लागल, तसं करू नको. आता साडी डाय क्लीन करून आणली. कोणा रांडांना कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं, कोणा रांडांना कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं.
कोण्या रांडानं कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागल, कोणानं कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागल.
ए माझ्या बाळाला भूत लागलं, माझ्या सोन्याला भूत लागलं.
ए माझ्या बाळाला भूत लागल, माझ्या बाळाला भूत लागल.
हो बर का मावशी, मावशी पोरग कोणाची पोरला दृष्ट लागली का काय कोणास ठाऊक. घेताना बरं वाटलं पण नुसत्या जडची जड लागतो, काय खातो कोणास ठाऊक मुडद. बरं का, कोणाची नजर लागली का दृष्ट लागली काय कोणास ठाऊक, पण पोरग सकाळपासून रडायचंच थांबना गेलं. ए नाही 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 नाही, ए नाही नाही, काय झालं काय झालं? पप्पानं मारलं, पप्पानं मारलं नाही. रडायचंच थांबना मावशी पोरग. शेवटी शेवटी शेजारची म्हातारी पळत आली, मला म्हणली पोरी ते पोरला पिंक ग्रॅ बॉटल बॉटल म्हणते ती देऊन बघ. पोरग रडायचंच थांबन, खोटा सांगत नाही. त्या मावशीचं ऐकलं, पोरला 1.5 बाटली दारू पाजली. मी कशाला कमी करते, पण पोरग रडायचं थांबच ना. शेवटी एक अंगागीत गाऊन बघते, पोरग रडायचं थांबलं तर ठीक, नाही तर बापाच्या हवली करते. रडता राही ना बाळ माझं, रडता राही ना, रडता राही ना बाळ.
हे रडता राहीना भरमज रडता राहीना, रडता राहीना भरमज रडता राहीना.
नाना परी समजाविते मागील ते खाया देते,
हे नाना परी समजाविते मागील ते खाया देते.
आणि थापटोने निजविते, थापटोने निजविते, हलविते पाळणा. रडता राही ना बाळ माझं, रडता राही ना, रडता राही ना बाळ माझं, रडता राही ना.
गिअर गुत्तोय, आणखीन रडायचं प्रॅक्टिस करतोय. नाना परी करीतो छंद, रडतो हा स्पुंद स्पुंद, नेत्रातून वाहती बुंद, याचा डोळा लागेना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, हे रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं.
हे रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना. नाना परी करतो छंद, रडतो हा स्पुंद स्पुंद, नेत्रवाटे वाहते बिंद, याचा डोळा लागना. रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, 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 रडता राहीना, रडता राहीना.
खुशाल मेला लाता मारतोय.